मला एक प्रश्न पडलाय, धाराचं आणि तुमचं इतकं चांगलं नातं होतं, तर तुमच्या मुलीला का मारलं?
त्यामागे एक स्टोरी दडलेली आहे. ही त्यावेळेची गोष्ट आहे. आमच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप काही चांगलं चालू होतं, पण नियतीला दुसरंच काही मंजूर होतं. एक दिवशी अभिनव मला एका घरात घेऊन गेला जिथे तुम्ही आता राहतात. अरे अभि, हे घर आहे तरी कुणाचं?
कसं वाटलं तुला?
अरे खूप छान आहे रे, पण नेमकं आहे तरी कुणाचं?
अरे हे घर मी घेतलंय.
काय तू घेतलं? अरे खूप खूप अभिनंदन आणि खूप मस्त आहे यार.
आलात? हा वास कसला येतोय?
बाजूला सर.
दारू पिऊन आलात? अहो बोला ना, का दारू पिलात?
तुझ्या बापाच्या पैशाची पिले आहे का? एवढे प्रश्न करतेस?
हे बघा, उगाच काही फालतू बोलायची गरज नाहीये आणि माझा तर बाप काढायचाच नाही.
काढेल, एक वेळा नाही शंभर वेळा काढेल. काय करणार आहे तो?
हे बघा, आता भरपूर ऐकून घेतले मी तुमचं.
मला बोट दाखवतोय? माग चाललाय का तुला?
सुनंदा तू अगं ये ना आत. अ, तुम्ही बसा, मी पाणी घेऊन येते. तुम्ही बसा, मी चहा टाकते.
नको, चहा नको. तुम्ही ते बसण्याचा कष्ट घेणार का जरा?
बरं बाई.
बोल, कशी आहेस तू?
मी मस्त, तू कशी आहे?
अगं मला काय झालंय, मी पण चांगलीच आहे की.
ते दिसतंय तुझ्या चेहऱ्यावरून. आरशात पाहिली का तुझ्या चेहऱ्याचा नकाशा?
अगं हे अगं त्या दिवशी पंखा पुसायला वर चढले होते आणि खाली आदळले.
धारा, किती खोटं बोलायचं ते. काय आम्ही इतके परके झालो का?
सुनंदा, अगं ह्यांना कसलं तरी टेन्शन आहे ग.
असलं कसलं टेन्शन आहे जे बायकोला मारल्यावरती दूर होते? येऊ देच भाऊजींना, जाबच विचारते चांगला.
अ, नाही हा, प्लीज नको, तू त्यांना काही विचारू नकोस.
एवढा वेळ लागतो का दरवाजा उघडायला?
हो बघा तरी कोण आलंय.
कोण आलंय? तुझा बाप आला का तुझी आई आला?
हो बघा तरी.
अरे माझा मित्र, तुला सांगता येत नव्हतं माझा मित्र आणि वहिनी आलाय म्हणून. खायला काळण भुईला आभाळ आहे साले. अरे मित्र गेलेला मित्र.
हे काय हाल करून घेतलं अभि?
मित्रा, तुझ्या भावाच्या डोक्याला खूप टेन्शन आहे.
टेन्शन असं काय दारू पिल्यानं जातं का? हे कोणी सांगितलं तुला?
टेन्शन दारू पिऊन जात नाही, पण दारू पिल्यावर टेन्शन बरोबर दोन हात करता येतात.
वेडा आहेस का तू? तू काय बोलतो तुला समजतंय?
ए बाबा, उगाच चढलेले उतरू नको.
अभि, तुला काय टेन्शन आहे मला सांग.
तुला माहित नाही मला काय टेन्शन आहे.
अरे अभि, मला माहित असतं तर मी तुला विचारलं असतं का?
हो सांगा तरी, कसलंय टेन्शन तुम्हाला?
मला विचारताय साली, भोळे बनायचं नाटक करताय तू. अरे तुझ्या बरोबर लग्न करून जिंदगी झेंड केलाय मी.
भाऊजी, असं का बोलताय तुम्ही?
तुम्हाला माहित नाही वहिनी, लय बेकार बाई आई.
अहो काय झालं, का सारखं सारखं मला बोलता आणि त्रास देताय?
मला विचारते वर्तन करून.
अभि, तू काय वेडा आहे का?
हात सोड माझ्या. का तू झोपला का बरोबर? मला मारतोस तू ते हिच्यासाठी? आत्ताच्या आत्ता नाही यायचं माझ्या घरातून.
चला हो, आता इथं थांबणं चुकीचं आहे.
आणि हो, या पुढे पाऊल ठेवायचा नाही या घरात.
ए बाबा, चुकलं आमचं. आता याच्या पुढे तू मेलास तरी येणार नाहीये.
त्यानंतर आम्ही तिकडे कधीच गेलो नाही. काही दिवसांना आम्हाला बातमी मिळाली की धाराचं मिस कॅरेज झालेलं आहे आणि धाराने स्वतःला गळफास लावून घेतला आणि त्याच्याच पाठोपाठ अभिनवने सुद्धा स्वतःला गळफास लावून घेतला. आमची मुलगी सव्वा महिन्याची होती तेव्हा धाराने तिचा जीव घेतला आणि जे जे लोक त्या घरात राहायला गेले त्यांच्याही मुलीचा जीव तिनेच घेतला. या ही माझी बायको सुनंदा. सुनंदा, हे अभिनव आणि धाराचं घर विकत घेतलेले लोक.
नमस्कार.
बाप रे, तुम्हाला तेच घर मिळालं होतं का घेण्यासाठी?
यांच्या मुलीला ही धाराने धरली आहे.
खूप वाईट झालं. म्हणजे तुमच्या मुलीलाही ती आता घेऊन जाईल.
आ- असं बोलू नका.
आतापर्यंत तिने सात मुलींचा जीव घेतलेला आहे. आमचं एवढं नातं चांगलं असूनही तिने आमच्या मुलीचा जीव घेतला होता. काय प्रॉब्लेम होता त्या दोघांना माहित नाही.
पण याच्यावरती काहीतरी उपाय असेल ना?
याच्यावर काहीतरी उपाय काढावा लागेल, नाहीतर त्याच्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर ती आणखीन जीव घ्यायला मोकळी.
तुमची मुलगी कुठे आहे आता?
आम्ही तिला घरात लॉक करून आलोय.
आपल्याला तिकडे निघावं लागेल तिच्या जीवाचं बरं वाईट होण्या अगोदर.
पण आपण तिकडे जाऊन करणार काय?
आपण धाराशी बोलूया ना.
ती धारा नाही, ती आता भूत आहे भूत.
पण मला असं वाटतं आपण जाऊया ना तिकडे.
चला ना भाऊ.
ठीक आहे, चला.